जय शिवराय. नमस्कार शेतकरी बांधवांनो, आजच सबस्क्राईब करा आपला चॅनल आपली बाजार समिती, म्हणजे शेतमालाचे बाजारभाव रोजच्या रोज दररोज व बेल आयकॉनवर क्लिक करा व मिळवा दररोजचे बाजारभाव लगेचच्या लगेच. आपली बाजार समिती यूट्यूब चॅनलवर एकच उद्देश, माझ्या बळीराजाला घर बसल्या सर्व प्रकारचे शेतमालाचे बाजारभाव समजले पाहिजे. आजच सबस्क्राईब करा आपली बाजार समिती या चॅनलला व बाजारभाव रोजच्या रोज दररोज घर. आपण पाहणार आहोत कर्नाटकमधील अठ्ठावीस मार्च दोन हजार एकोणीसचे कांद्याचे बाजारभाव पाहूयात. बेंगलोरचे सुरुवातीला जास्तीचे बाजारभाव आहे एक हजार पन्नास रुपये. बेंगलोर दोदलापूर येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे सात टनची, जास्तीचे बाजारभाव सोळाशे रुपये. बेळगाव येथील बाजारभाव पाहूयात, जास्तीचे बाजारभाव आहे तेराशे रुपये. बिजापूर येथील बाजारभाव आवक आहे एक्क्याण्णव क्विंटल, जास्तीचे बाजारभाव सातशे रुपये. कर्नाटक चिकमंगलूर गुंडलुपेट येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे बारा टनची, जास्तीचे बाजारभाव एक हजार रुपये. दावणगेरे येथील बाजारभाव पाहूयात, आवक आहे साठ टनची, जास्तीचे बाजारभाव नऊशे रुपये. धारवाड हुबळी जास्तीचे बाजारभाव आहे सहाशे ऐंशी रुपये. कोल्हार येथील बाजारभाव आवक आहे साठ टनची, जास्तीचे बाजारभाव बाराशे रुपये. धन्यवाद मित्रांनो, दररोजचे बाजारभाव व शेतीविषयी माहिती जाणून घेण्यासाठी आजच यूट्यूबवर जाऊन आपली बाजार समिती या चॅनलला सबस्क्राईब करा व लाभ घ्या दररोजच्या बाजारभावाचा. व्हिडिओला शेअर व लाईक करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.